नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील ग्रामीण भागात वर्चस्व असणाऱ्या नेत्यांची सरपंच आरक्षणामध्ये कसोटी लागणार. सुधीर देशमुख, महादेव सुपारे, उत्तमराव ठवकर, राजकुमार वानखडे, सतीश तायडे, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, साहेबराव चौधरी पाटील, संतोष निकम, दत्ता गाडे, प्राध्यापक प्रेम राठोड, शंकर जाधव, सुभाष काटेकर, बाबूसिंग जाधव, राहुल शिंदे, डॉक्टर रामेश्वर राऊत, विजय घाटे, विनोद जाधव, केशव राठोड, दिवाकर राठोड, मिलिंद मानकर, भारत देशमुख, अरुण राठोड, यादव पवार, यादव गावंडे, मनोज राठोड, रमेश चव्हाण, पुरुषोत्तम कुडवे, दादाराव राठोड यांच्यासह अनेकांचे दिग्रस तालुक्यातील ग्रामीण भागात प्रभुत्व आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती ते ग्रामपंचायतच्या निवडणुका असो, या सर्व नेत्यांच्या कर्तृत्वावर, विश्वासावर आणि समा संबंधावर ग्रामस्थ मतदान करतात. पंचावन्न ग्रामपंचायतचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवाराची शोधाशोध ते त्यांना निवडून आणणे या बाबतीत सर्वांची कसोटी लागणार आहे. मांडवा ग्रामपंचायतचे आरक्षण एस सी महिला निघाल्याने आळीपाळीने सरपंच, उपसरपंच आपल्या पदरी पाडून घेणारे यादव गावंडे, यादव व यादव पवार यांचा नक्कीच हिरमोड झाला असेल. साखरा सरपंच पदावर कधी पती तर कधी पत्नी विराजमान असणारे केशव राठोड व संगीता राठोड यांना सुद्धा यावेळी जबर धक्का बसेल, कारण साखरा सरपंच पदावर एस टी महिला विराजमान होणार आहे. त्याचप्रमाणे कलगाव ग्रामपंचायतची निवडणूक म्हणजे लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीसारखी होत असते. इथे सुद्धा महिला एस टी सरपंच होणार असल्याने डॉक्टर रामेश्वर राऊत यांची कसोटी लागणार आहे. आरंभी व हर्सुलच्या सरपंच पदावर ओबीसी महिला विराजमान होणार आहे. दिवाकर राठोड, रमेश चव्हाण तसेच मिलिंद मानकर यांचा ग्रामीण मतदारावर कसा प्रभाव पडतो यावर सर्व काही अवलंबून आहे. तर उत्तमराव ठवकर, विनोद जाधव, राजकुमार वानखडे, सुधीर देशमुख, प्राध्यापक प्रेम राठोड, बाबूसिंग जाधव, राहुल शिंदे, शंकर जाधव, विजय घाटे, सुभाष काटेकर, संतोष निकम, सतीश तायडे यांच्यासह अनेक नेते ग्रामीण भागात मेहनत घेऊन आपापल्या गृह ग्रामपंचायत ताब्यात घेतात काय, हे काळच ठरणार आहे. एक मात्र खरे, आरक्षण सोयीचे न निघाल्याने अनेक ग्रामीण भागातील वर्चस्व असणाऱ्या नेत्यांची यावेळी कसोटी निश्चित लागणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.